श्रीमंत देवस्थान किंवा श्रीमंत मंदिर हा मुद्दा जेव्हा विचारात येतो तेव्हा आपल्या नजरेसमोर येतं ते म्हणजे आंध्र प्रदेशातील बालाजी मंदिर, महाराष्ट्रातील शिर्डी साईबाबा मंदिर. या मंदिरांमध्ये होणारी भाविकांची गर्दी, दर्शनासाठी असणाऱ्या रांगांच्या रांगा, भाविकांकडून मंदिरांना मिळणारी देणगी हे सगळं पाहिल्यानंतर आपल्या मनामध्ये सातत्यानं हा मुद्दा किंवा हा एक विचार येतो की या मंदिरांनी समाजाच्या हितासाठी वेगवेगळे उपक्रम राबवले पाहिजेत, मंदिरांनी समाजाच्या हितासाठी आपला पैसा उपलब्ध करून दिला पाहिजे. मित्र हो, आणि यात महाराष्ट्रातली मंदिरं आघाडीवर आहेत हे मला सांगायला नेहमी अभिमान वाटतो. याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जी धार्मिक देवस्थान ट्रस्ट आहेत ती वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून समाजहिताचं काम करत असतात आणि त्यापैकीच एक महत्त्वाचा उपक्रम म्हणजे रुग्णांना उपचारासाठी आर्थिक मदत करणं किंवा त्यांच्यासाठी मोफत हॉस्पिटल चालवणं. महाराष्ट्रामध्ये असे अनेक ट्रस्ट आहेत, परंतु महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या 5 मंदिरांची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत आणि ही मंदिरं रुग्णांना कशा प्रकारे मदत करतात हे जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नंबर 1 म्हणजे शिर्डीचं श्री साईबाबा संस्थान. या संस्थांच्या माध्यमातून रुग्णांना हॉस्पिटलच्या उपचारासाठी आर्थिक मदत तर केलीच जाते, पण त्या व्यतिरिक्त संस्थांच्या माध्यमातून एक हॉस्पिटल देखील चालवण्यात येतं आणि तिथं गंभीर आजारावर रुग्णांना मोफत उपचार मिळतात. जर तुम्हाला हॉस्पिटलच्या उपचारासाठी आर्थिक स्वरूपाची मदत शिर्डी साईबाबा संस्थांकडून मिळवायची असेल तर तुम्हाला संस्थांना जो निर्धारित केलेला अर्ज आहे त्या फॉर्मॅटमध्ये अर्ज दाखल करावा लागतो. अर्जासोबत हॉस्पिटलच्या उपचारासाठी येणाऱ्या खर्चाचं कोटेशन, रुग्णाचा उत्पन्नाचा दाखला, त्याचं आधार कार्ड आणि इतर जी आवश्यक ॲफिडेव्हिट आहेत ती सादर करावी लागतात. हा अर्ज तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल या व्हिडिओच्या, किंवा तुम्ही शिर्डी साईबाबा संस्थांच्या वेबसाईटवर जाऊन देखील हा अर्ज डाउनलोड करू शकता. आता जेव्हा तुम्ही अर्ज दाखल करणार आहात तेव्हा तुम्हाला उपचार घेण्यापूर्वी किमान 1 महिना आधी अर्ज दाखल केला पाहिजे, त्यानंतरच तुम्हाला मदत मिळते. चॅरिटेबल हॉस्पिटल आणि सरकारी हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण उपचार घेतात त्यांना प्रामुख्याने मदत दिली जाते आणि ही मदत सर्व प्रकारच्या जाती धर्माच्या लोकांना उपलब्ध करून दिली जाते. नंबर 2 म्हणजे मुंबईचे महालक्ष्मी मंदिर. मुंबईच्या प्रसिद्ध आणि श्रीमंत मंदिरांमध्ये या मंदिराची गणना होते. या मंदिराच्या माध्यमातून देखील रुग्णांना आर्थिक उपचारासाठी मदत दिली जाते.
ही मदत मिळवण्यासाठी रुग्णांना लेखी अर्ज करून त्याच्यासोबत आवश्यक ती कागदपत्र जोडून अर्ज मंदिराच्या कार्यालयात जाऊन सादर करावा लागतो. महालक्ष्मी मंदिराचा जो कार्यालयाचा पत्ता आहे तो तुम्हाला स्क्रीनवर आता दिसत असेल, त्या पत्त्यावर तुम्हाला प्रत्यक्षात जावं लागतं आणि अर्ज सादर करावा लागतो. मंदिराच्या माध्यमातून साधारणतः 5,000 ते 20,000 इतकी रक्कम रुग्णांना मदत म्हणून दिली जाते आणि जर तुम्हाला ही मदत मिळवायची असेल तर उपचार घेण्यापूर्वी अर्ज करावा लागतो. या व्यतिरिक्त या मंदिराच्या माध्यमातून एक डिस्पेन्सरी देखील चालवली जाते. या डिस्पेन्सरीच्या माध्यमातून गरजू रुग्णांना मोफत त्यांची वैद्यकीय तपासणी केली जाते आणि मोफत औषधं दिली जातात. नंबर 3 म्हणजे मुंबईचे सिद्धिविनायक मंदिर. या मंदिराच्या माध्यमातून देखील गरजू रुग्णांना हॉस्पिटलचे उपचार घेण्यासाठी आर्थिक मदत केली जाते आणि ही आर्थिक मदत मिळवण्यासाठी तुम्हाला मंदिरानं जो फॉर्मॅट निश्चित केलेला आहे त्या फॉर्मॅटमध्ये अर्ज दाखल करावा लागतो. हा अर्जाचा नमुना तुम्हाला siddhivinayak.org या वेबसाईटवरून देखील डाउनलोड करता येतो. या व्यतिरिक्त एक चांगली फॅसिलिटी या मंदिरानं उपलब्ध करून दिलेली आहे, कारण ग्रामीण भागातील लोक प्रत्यक्षात अर्ज सादर करायला येऊ शकत नाहीत, त्यामुळं त्यांना ऑनलाईन पद्धतीने देखील अर्ज दाखल करता येतो. siddhivinayak.org या वेबसाईटवर जाऊन रुग्ण ऑनलाईन पद्धतीने अर्ज दाखल करू शकतात आणि त्यांना अर्ज दाखल केल्यानंतर आता तुम्हाला जी स्क्रीनवर 4 डॉक्युमेंट दिसत आहेत ती 4 डॉक्युमेंट medical@siddhivinayak.org या ईमेलवर स्कॅन करून पाठवावी लागतात. स्कॅन करून डॉक्युमेंट पाठवल्यानंतरच अर्ज विचारात घेतला जातो. त्यामुळं तुम्हाला ही बाब कटाक्षानं पाळायची आहे की अर्ज दाखल केल्यानंतर ईमेलद्वारे डॉक्युमेंट पाठवून द्यायचे आहेत. ही डॉक्युमेंट पाठवल्यानंतर साधारणतः 15 ते 20 दिवसामध्ये मदत मिळते. मदत थेट ज्या हॉस्पिटलमध्ये रुग्ण उपचार घेतोय त्या हॉस्पिटलच्या खात्यावर जमा केली जाते. या व्यतिरिक्त सिद्धिविनायक मंदिराच्या माध्यमातून जे लोक मोतीबिंदूचं ऑपरेशन करू शकत नाहीत पैशामुळं, तर त्यांना मोफत मोतीबिंदूचं ऑपरेशन करण्याची सुविधा देखील या मंदिराच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. नंबर 4, श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज मठ मुंबई या धार्मिक देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून देखील गरजू रुग्णांना हॉस्पिटलच्या उपचारासाठी आर्थिक मदत केली जाते. यामध्ये सर्व जाती धर्माच्या रुग्णांना ही मदत उपलब्ध करून दिली जाते. यामध्ये प्रामुख्यानं जर तुम्हाला ही मदत मिळवायची असेल तर लेखी अर्ज आणि त्यासोबत आवश्यक कागदपत्र जोडून तो अर्ज मठाच्या कार्यालयात प्रत्यक्ष जाऊन सादर करावा लागतो. त्यासाठी वेळ देखील मठानं निश्चित केलेली आहे. दर महिन्याच्या पहिल्या शनिवारी सकाळी 9 ते 11 या वेळेत तुम्हाला प्रत्यक्षात जाऊन अर्ज सादर करावा लागतो. त्यानंतरच अर्जाचा विचार करण्यात येतो. साधारणतः 10 ते 15 दिवसामध्ये मठाकडून मदत देण्यात येते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की सर्व प्रकारच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होणाऱ्या रुग्णांना दिली जाते.
नंबर 5, श्री गजानन महाराज संस्थान शेगाव. संस्थांच्या माध्यमातून सर्वसामान्य रुग्णांकरता एक हॉस्पिटल सुरू करण्यात आलेलं आहे आणि या हॉस्पिटलच्या माध्यमातून गरजू रुग्णांना होमिओपॅथी, ॲलोपॅथी, आयुर्वेद अशा विविध पॅथींचे उपचार मोफत उपलब्ध करून दिले जातात. याचबरोबर संस्थांच्या माध्यमातून मोबाईल मेडिकल युनिटद्वारे ग्रामीण भागात देखील गरजू रुग्णांना ही सुविधा दिली जाते. आजपर्यंत लाखो लोकांनी या सेवेचा फायदा घेतलेला आहे. या व्यतिरिक्त 1975 पासून संस्थांच्या माध्यमातून नेत्र तपासणी शिबिरांचं आयोजन करण्यात येतं आणि त्याच्यामध्ये नेत्र तपासणी आणि त्या अनुषंगाने जे उपचार असतात ते रुग्णांना मोफत उपलब्ध करून दिले जातात. आज अखेर 40 लाखापेक्षा जास्त लोकांनी या सुविधेचा लाभ घेतलेला आहे. मित्र हो, महाराष्ट्र राज्यामध्ये असे अनेक धार्मिक देवस्थान ट्रस्ट वेगवेगळ्या प्रकारची वैद्यकीय मदत करत आहेत. तुम्हाला जर या व्यतिरिक्त काही संस्था माहिती असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.